घेतली. त्यानंतर तुम्ही मगाशी ज्यांचा उल्लेख केला अंतरवाली सराटीचे नेते म्हणून, तर मनोज जरांगेंनी सांगितले की ajit pawar यांनी मोठी चूक केली आणि भुजबळांना मंत्री करण्याची किंमत त्यांना चुकवावी लागेल.
त्याचं उत्तर एकच, कावळ्याच्या शापानं गायी मरत नसतात. प्रत्येकाने आपापली अवकात राखून नेत्यांच्या बाबतीत बोललेलं बरं असतं.
हम्म. पण तुम्ही आता मंत्री झाल्याने ते मधल्या काळात थोडेसे ऍक्टिव्ह नव्हते. तुम्ही आता मंत्री झाल्यानंतर तर मनोज जरांगे पुन्हा
तुम्हाला कोणी सांगितलं ॲक्टिव्ह नव्हतो? तो तो
नाही, तुम्ही नाही, मनोज जरांगे गेले काही दिवस ऍक्टिव्ह नव्हते. तुम्ही मंत्री झाल्यानंतर ते पुन्हा ऍक्टिव्ह होतील.
हां मग अहो, मराठा समाजाचा जो आहे महाराष्ट्रातल्या पूर्णपणे भ्रमनिरास झाला.
हम्म.
काय मराठा समाज अनेक सुशिक्षित चांगले आयुष्यभर काम केलेले नेते आहेत का की ज्यांना नियम काय, कायदे काय, कशासाठी आरक्षण का ना, ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. ज्याला काहीच माहिती नाही, अभ्यासच नाही, काय दुर्दैवाने सगळे त्याच्या पाठीमागे काही दिवसाकरता गेले. आता तो भ्रमनिरास झाला, आता सगळं काही संपलेलं आहे. आमचं मराठा समाजाला कधी विरोध नाही. मराठा समाजाला आरक्षण द्या हे सांगणार मीच नेहमी पहिला असतो. फक्त आमचं म्हणणं एवढंच, भटक्या विमुक्त आणि ओबीसीची चोपन्न टक्के असलेली जी संख्या आहे त्या अर्ध आरक्षण आम्हाला मिळालेलं आहे.
हम्म. हम्म.
अजूनही फार अडचणीमध्ये हा सगळा समाज आहे. याच्यामध्ये नको तुम्ही वेगळं घ्या, आणि त्याप्रमाणे सरकारने त्यांना वेगळं दिलेलं आहे.
हम्म. हम्म. आता जातीनिहाय जनगणनाही होते, तर तुमची सगळ्यात
ती पण तुम्हाला पण माहिती आहे. पस्तीस वर्ष मी समता परिषदेच्या माध्यमातून दिल्लीच्या रामलीला मैदानावर आपण तीन लाखाची रॅली घेतली, पटनाला सात लाख कॅबिनेटमध्ये. अरे असं नाही, आपल्याला करायला लागल म्हणून घेऊन त्यांनी बाहेर सांगितलं कॅबिनेट आपला मीटिंगमध्ये पार्लमेंटच्या की आम्ही जात गणना करतो. पण तिथे दुर्दैवाने आमची फसवणूक झाली, कारण कोर्टातून केस मागे घ्यावी लागले आणि ती जात गणना जे सेन्सस कमिशनरकडून करायला पाहिजे ती न करता त्यांनी गावातले ग्रामविकास खात्याने करावी प्रत्येक राज्याच्या आणि शहराची नगरविकास खात्याने करावं. आणि ते जे आहे ते काही अगदीच बकवास काम झालं ते. कारण सेन्सस कमिशनर जेव्हा जे जनगणना दशवार्षिक करणारा जो कमिशनर असतो ते लोक येतात, ते जेव्हा माहिती विचारतात, चुकीची माहिती देणाऱ्याला तीन वर्ष सजा आहे.
हम्म.
त्यामुळे लोक खरी माहिती देतात आणि खोटी माहिती आली.
हम्म.
याच्यामध्ये सुद्धा जे काही आली त्याच्यामध्ये जेटली साहेबांनी सांगितलं दोन हजार सोळाला की आला आहे रिपोर्ट, अतिशय वाईट परिस्थिती यांची आहे, परंतु पूर्ण काही डाटा संख्या त्यांनी काही सांगितली नाही.
माझं असं म्हणणं आहे की ठीक आहे, आता आम्हाला जातगणना होईल, त्याच्यातून जे आहे प्रत्येक वेळा आम्हाला कोर्टात जावं लागत नाही, जा लागणार नाही. दोन हजार एकतीसला पहिल्यांदा महात्मा ज्योतिराव फुल्यांनी जातगणना मागितली, त्याच्यानंतर ती सुरू झाली होती, मला वाटतं अठराशे एकाहत्तर पासून काहीतरी सुरू झाली होती, ते एकोणीसशे एकतीसपर्यंत सुरू झाली, सुरू राहिली. मग युद्ध सुरू झाले, महायुद्ध, त्याच्यानंतर ते थांबलं थांबलं. मग आम्ही खूप प्रयत्न साठ सत्तर वर्ष केले. काय आमचे जनार्दन पाटील येथे होते, ते बिचारे आता नाही राहत. असे अनेक लोकांनी जे आहेत आयुष्य घालवलं. आणि शेवटी तुम्हाला माहिती आहे, वेळोवेळी कालेलकर कमिशन हो म्हणाले आणि परत नाही म्हणाले. मंडल कमिशन मोरारजीभाई देसाईंनी निर्माण केलं, आलं दोन वर्षामध्ये ते ऐंशी सालामध्ये डिसेंबरला तो मंडल कमिशनचा आयोग दहा वर्ष तो दाबून ठेवण्यात आला आणि व्ही पी सिंग साहेबांनी तो बाहेर काढला आणि मग sharad pawar साहेबांकडे आम्ही मागणी करून त्याची अंमलबजावणी केली. तर हे फार आम्हाला त्रास जो सगळ्या मला म्हणजे मला काय, मला मी थोडंच आरक्षण घेतो आहे, माझ्या मुलांना आरक्षण नको आहे.
ओबीसी समाज.
मी आरक्षण मला कुठलं मिळालं, बाळासाहेब देसाईंनी जे दिलं होतं की जे कमी उत्पन्न असेल काय तर त्यांना मग त्याच्याकडून फी घ्यायची नाही. त्यावेळेला जे पीची सही लागायची, महिनाभर आम्ही जे पीच्या पाठीमागे लागून ती सही घ्यायचो आणि मी शिकत शिकत गेलो, कारण माझी परिस्थिती नव्हती शिकण्याची काय. पण मी मुलांसाठी नाही आरक्षण घेतलं, याच्या पुढे पण घेणार नाही. पण गावामध्ये अनेक कुटुंब अशी आहेत की अजूनही आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, घरासाठी, नोकरी धंद्यासाठी तडफडत आहेत. काय त्यांना फक्त निवडणुकीमध्ये इंटरेस्ट आहे नाही, निवडणूक नाही. प्रश्न असा, सुमित्रा महाजन कमिटी नेमली होती, सोळा खासदार, त्यावेळेस सुद्धा त्यांनी सांगितलं की हा तबका जो आहे, हा घटक अतिशय दुःखात आहे, त्यांना जसं आपण दलित समाजाला देतो वेगळा फंड, भारत सरकार देतं, राज्य सरकार देतं, आदिवासी समाजाला देतो वेगळा फंड, राज्य सरकार, भारत सरकार, तसं यांना सुद्धा द्या, पण डाटा नाही.
जी.
सेन्सस कमिशनरने तो द्यावा. मनमोहन सिंग कमिटीनं तेच सांगितलं. काय प्रश्न असा आहे की जातगणना झाल्यानंतर आम्हाला त्यांच्यासारखाच वेगळा पैसा, फंड्स मिळतील त्यांच्या घरादारासाठी, त्यांच्या शिक्षणासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, महिलांसाठी. हा महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे अगदी एकदम थोडक्यामध्ये. त्यामुळे मगे मधल्या काळामध्ये मराठा आरक्षणावरनं आकडेवारीत जो गडबड होते की इम्पेरिकल डेटा असायला हवा, तुम्हाला वाटतं की जातीय गणनेनंतर हा मुद्दा एकदाचा त्याला एक खूप सुस सुसूत्रीकरण त्याचं होईल?
प्रश्नच नाही ना, मी सांगितलं ना पहिल्यापासून मंडल आयोगाचं त्र्याण्णव सालामध्ये जे आहे सुप्रीम कोर्टात गेलं, नऊ न्यायाधीशाच्या घटनापीठाने त्याच्यावर शिक्कामोर्तब केल्यानंतर सुद्धा तुम्ही किती, तुम्ही किती, तुम्ही किती.
जी.
हे चाललंच आहे काय. त्याच्यामुळे आता सोक्षमोक्ष होईल, त्याचा आनंद मला आहे. जे झालं ना आतापर्यंत ते मोदी साहेबांनी केलं, का मला आनंद वाटू नये? हे बाठियामुळे जे आमचं आरक्षण कमी होणार होतं आता काय, मी फडणवीस साहेबांकडे गेलो, त्यांनी सांगितलं सरकार वकील नाही, यांचं म्हणणं बरोबर आहे. मग समीर भुजबळ आणि महेश को महेश झगडे साहेब गेले, ससाने म्हणून गेले काय, आणि ते तुषार मेहतांना भेटले, भारत सरकारचे वकील, इंदिरा जयसिंगांना भेटले, आमचा समता परिषदेचे वकील तिथे होते गोपाल शंकरन, काय ही सगळी मंडळी होती.
जी.
आणि सगळ्यांनी विचारलं हे बरोबर आहे का ओबीसीचं? ते म्हणे बरोबर आहे, त्यांना मूळचं आरक्षण द्या. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं मूळचं आरक्षण देऊन टाका.
एक प्रकार तुमच्या त्या मोठ्या एक लढायला, जुन्या लढायला यश आलं.
त्यामुळे त्या या जसे पवार साहेबांचं इम्प्लिमेंटेशन, व्ही पी सिंग साहेबांचा आमच्यावर उपकार आहे, मंडल आयोग त्यांनी स्वीकारला, पवार साहेबांचे उपकार आहेत, त्यांनी अंमलात आणला महाराष्ट्रात पहिल्यांदा. आणि आता मोदी साहेबांचे उपकार आहेत, त्यांनी जात गणनेचा निर्णय घेतला आणि फडणवीसांनी आमचं आरक्षण परत मिळवून दिलं. मग आमचं काम जो गरीब गरीब तक्ता तबका आहे हा सगळा घटक, त्यांच्याबद्दल आम्हाला आनंद वाटणार. कुठे असलो, मंत्री असलो नसलो तर आमचं काम ते आहे. ते पस्तीस वर्षाचं असे धाराव्रत घेतलेलं आहे, ते पुरं करतो आहे.